Hi friends, welcome to my YouTube channel. आज बघा मी meeshoवरून गळ्यातलं मागवलेलं आहे. तर आज बघूया आपण कसं येतंय. मी ह्याच्या अगोदर पण मागवलेलं, पण ते आलं होतं व्यवस्थित. तर चला हे पण कसं आलंय ते एकदा बघूया. आता बघा पार्सल आलेलं आहे. तर आता मी बघते कसं आलंय, व्यवस्थित आलंय की नाही ते बघा. हे बघा आलेलं आहे. अजून आत्ताच मी जस्ट घेऊन आले, अजून काय फोडलेलंही नाही आहे. आता काय आहे आतमध्ये पाहिलेलं नाही आहे. तर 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 चला तर आता बघते बघा, फोडून बघते काय आहे, कसं आलंय. मी पा जसं मागवलेलं तसंच, जसं पाहिलेलं तसंच आलंय का ते एकदा बघते. तर हे का हे बघा, खूप छोटा बॉक्स आहे. हे बघा, हे असं दिसत आहे. छान वाटत आहे, खूप छान दिसत आहे. चला तर ओपन करून बघते मी, आतून पण छान आलेलं आहे. हे फक्त मी दोनशे चाळीस रुपयाला आलेलं आहे. फक्त दोनशे चाळीस रुपयेमध्ये मागवलेलं होतं. तर बघा जवळून काही एवढं काही खास दिसत नाही, असं दिसत आहे. मला आवडलं त्यामुळे मी मागवलं. ते पण जरा तशी असे बघताना जरा जास्त क्वालिटी वाटत होते, एवढे काही वाटत नाही, तरी पण चला बघूया. हे बघा, हे कानातले शेवटी दाखवते. त्याच्यानंतर हे आहे बघा लॉंगवाले. हे का हे असे दिसत आहे, छान आहे असं. हे मी लग्नासाठी मागवलेलं होतं, मला लग्नासाठी पाहिजे होतं हे. माझ्या एका फ्रेंडचं लग्न आहे, त्या लग्नाला मी घालून जाणार होते. बघा याच्यावरती हे कानातले पण आलेले आहेत. मी घालून पण दाखवते की हे सर्व सेट कसा दिसत आहे ते. बघा कानातले पण सर्वात जास्त बघा मला कानातले खूप आवडले, कानातले खूप छान आहेत हे बघा. बघा खूप छान कानातले आलेले आहेत. सेटपेक्षा हे मला कानातले खूप आवडले. बिंद्या पण बिंद्या पण आलेली आहे, पण ही काय मी वापरत नाही, मला काय आवडत नाही आहे लावायला केसामध्ये. तरी पण ओपन करून दाखवते कसे आहे ते. बघा छान आहे. चला तर आता बघते मी कसं दिसत आहे मला. खूप छान असं आहे. तसं ड्रेसपेक्षा साडीवरती खूप छान दिसेल. बघा खूप छान असं आलेलं आहे. बघा हे कानातले. बघा खूप छान असं दिसत आहे, खूप छान आलेलं आहे. साडीवरती तर खूपच सुंदर दिसेल. बघा तरी मी अजून लाईट विसरले मी चालू करायची, लाईट चालू केलेली नाहीये. उजेडात अजूनही सुंदर दिसेल हे. बघा खूप सुंदर आहे. बघा मला तरी साईडची डिझाईन एवढी काय आवडलेली नाहीये. हे छान आहे पण जरा साईडचं जरा वेगळी डिझाईन वाटते. मी पाहिलेली तेव्हा जरा तिथं चेंज दिसत आहे, जशी मी पाहिली होती तशी नाही वाटत आहे, पण दिसेल साडीवरती असं जसं आहे तसं छान दिसेल. एकदा तरी पण साडीवरती बघणार आहे कसं दिसत आहे ते. नाही जर व्यवस्थित दिसलं तर रिटर्न करणार. कानातले हे खूप सुंदर आहेत बघा, कानातले मला आवडले आहेत भरपूर. हे पण छान आहे, पण जरा हे साईडचंच एवढं व्यवस्थित काही वाटत नाहीये दिसायला.
चला तर बघते एकदा साडीवरती कसं दिसत आहे, नाहीतर हे चेंज करते. बघा छान आहे.